हाय फ्रेंड, कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मी आज कुठं आले बघा. आणि आजचा माझा हा व्हिडिओ ना आहे तो मी जाणार आहे 100 किलोमीटर चालत. किती? 100 किलोमीटर चालत जाणार आहे. कारण की असंच आज आमच्यासोबत एक प्रकार घडलेला आहे. जायचं होतं मला गावी. आज माझ्या भाच्याचं बारसं आहे, तर आज 12व्या दिवशी ना पाळण्यात घालायचं आहे बाळाला, तर मला जायचं होतं तिकडे. आणि आमच्या ऐनवेळी आमच्या गाडीनं दिला आहे आम्हाला दगा. कारण की असं झालं, काल गाडी सर्व्हिसिंगला आणि थोडंसं काहीतरी काम होतं म्हणून कंपनीमध्ये सोडली होती, गॅरेजला पण नाही, कंपनीमध्ये सोडली होती. त्यांनी सांगितलं होतं आज तुम्हाला 10-11 वाजेपर्यंत गाडी देतो म्हणून सांगितलं होतं. आणि आत्ता वाजले 11:30. मी आले शोरूमला, पण शोरूमला आल्यानंतर थोडंसं तिथं आमचं मूड ऑफ झाला. तिथं समजलं की आज गाडी मिळणार नाही आहे, कारण की थोडीशी पुन्हा गाडीची काहीतरी कामं निघलेत. आणि मग असं जर मग ढकललं मी पुढे तर पुन्हा आणि काहीतरी मोठा प्रॉब्लेम व्हायचा. त्याच्यामुळे ना मग म्हटलं काय आहे ते करून घ्या, तर आम्हाला अजून 2 दिवस गाडी भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे मी आत्ता विचार करत होते, आत्ता मी बारशाला जाणार कसं. आणि एकतर खूपच म्हणजे माझ्या गावापासून, मम्मीच्या गावापासून पुन्हा वहिनीच्या गावाला तिकडे जायला ना थोडंसं मग लांबचाच प्रवास आहे. तर माझं असं प्लॅनिंग होतं की संध्याकाळी सगळं आवरून वगैरे वेळ जरी झाला तरी निघायचं सावंतवाडीकडे. तर ना असं पूर्ण प्लॅन फ्लॉप झालेला आहे. मग म्हटलं आता शोरूममधून बाहेर वगैरे पडलो आम्ही आणि आता चाललो आहे घरी. तर त्याच्या अगोदर ना इथे छान अशी ग्रास होती. हे प्लॉटिंग झालेलं आहे. एरियाचं नाव मला वगैरे काय माहीत नाही आहे. तर इथे म्हटलं गाडी 2 मिनटं थांबवा, मी माझ्या लोकांना सांगते की आजचा व्हिडिओ ना जो मला करायचा होता गावी जाताळी वगैरे, तर तो काही व्हिडिओ होऊ शकणार नाही, कारण की असा प्रकार झालेला आहे. तर मला मिस्टरांनी सजेशन दिलेलं आहे असं, तू सरळ चालत जा. तर आता मी पहिल्यांदा बोलले ना 100 किलोमीटर चालायचं आहे, तर कोणाकोणाला असं वाटलं की मी खरोखर 100 किलोमीटर चालत वगैरे जाईन. तर ही पण पैज माझ्याबरोबर लावतात की तू 1 किलोमीटर तरी जा चालत, मग मी कशानं सोडायचं बघतो. तर नाही, चालत वगैरे असं काही जाऊ शकत नाही एवढं लांब, कारण की 100 किलोमीटर माझ्या मम्मीचंच गाव आहे आणि त्याच्यानंतर मम्मीचं वहिनीचं गाव पुढे, आणि एवढं चालत काय शक्य आहे काय? उगाच बाळ वर्षाचं होईल मी जोपर्यंत चालत जाईल तोपर्यंत. तर इथं थोडंसं आज पाऊस पण नाही आहे आणि असं वातावरण पण छान आहे, पाऊस नसल्यामुळे हिरवंगार वातावरण आहे.
आज भक्तीची शाळा 3 वाजता सुटणार आहे. तर मी गौरांगला सांगितलं होतं की तुझं काम आवरून तू 2 वाजेपर्यंत घरी ये, कारण की मी जाणार आहे 11:30. मुलांना घेऊन जाणार नव्हते, कारण की भक्तीचं आणि हे ना म्हणजे परत भक्तीचा 4ला क्लास, मग थोडंसं त्यांना घेऊन जाणार नव्हते. तर त्याला पण सांगितलं होतं मी आज लवकर ये म्हणून. बिचारा 2च्या दरम्यान येईल. आणि मग काय आमचं असं ठरलं. मला घरात बघितल्यानंतर तो आश्चर्य म्हणजे तू जाणार होतीस ना 11:30 वाजता, तर अजून घरातच. तर ही थोडीशी छोटीशी अपडेट. मी कुठेही जाणार नाहीये. कुठं जाणार? बसनं का आपल्याला जमत नाही. मी काय शोधते माहिती आहे का आत्ता? ती पिवळ्या कलरची छोटी छोटीशी फुलपाखरं असतात ना, तर ती ना इथं होतं. माझ्या लहानपणी तर खूप आम्ही त्यांना ना मारायचा प्रयत्न करायचो, ती का आपण आम्हाला सापडायची नाहीत. पण आता इथं मला एक दिसलं, त्याच्याकडे मी निरखून असं बघत होते की खूप दिवसाने दिसलं त्याच्यामुळे. हा कोणता एरिया आहे? मस्त आहे पण, म्हणजे बंगले वगैरे नवीनच सगळीकडे असं चालू आहे बहुतेक ना. नाही माहीत, उगाच काहीतरी सांगण्यापेक्षा न सांगितलेलं बरं. नाही मला हा एरियाचं नाव माहीत, पण प्लॉटिंग एक एक गुंठ्याचं प्लॉट आहे ते. तर चला आता आता काय घरीच जायला पाहिजेत आणि चेंज करून गप झोपायला पाहिजे चादर घेऊन, पर्याय नाही. मी मम्मीला सांगितलं होतं आज येतो म्हणून, तिला पहिले सांगायला पाहिजेत की आज येणार नाही म्हणून. काल गाडी सोडायचीच नव्हती, पण काय झालं होतं, खूपच घाण झाली होती पावसाच्या दिवसामध्ये. मग म्हटलं सर्व्हिसिंग करून वगैरे घ्या आणि थोडंसं बेसिक चेकअप वगैरे असतं ते करून घ्या, कारण की सारखं माझे ना जास्त करून लांबचे प्रवास वगैरे असतात, तर थोडीशी काळजी घेतलेली बरी असते म्हणून मी सांगितलं होतं. मला काय माहिती आहे असं होईल की एका दिवसात भेटणार नाही वगैरे. तर तिथं गेल्यानंतर त्यांनी जास्तच कामं सांगितली. सर्व्हिसिंग वगैरे केली, गाडी बघितली मी, पण त्याचं काय काय कामं आहे ते सांगितले, ते एका दिवसात होणार नाहीत म्हणून उद्या पण नाही भेटणार, परवा भेटणार. कालचा राखीचा व्हिडिओ मी जो केला होता ना, तो थोडासा हे झाला, काय झालं माहिती आहे, छोटासा झाला, म्हणजे साईज ना त्याची एकदम छोटी झाली. जसं आपण शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो ना, अशा पद्धतीनं तो व्हिडिओ झाला. काय माहीत कसं काय, बहुतेक मी बनवला नव्हता, मिस्टरांनी बनवला होता, त्याच्यामुळे असेल. मी बनवलं, मस्त बनवते. आजचा माझा look long top, black pant, गुलाबी साडी.
गुलाबी साडी नाही, गुलाबी ड्रेस. आता नवीन आले ना गुलाबी गाडी, गुलाबी जॅकेट, तसं माझा गुलाबी ड्रेस. चला तर आता रोडला जाते, कारण की रोडला तिथे ना गाड्यांचा आवाज जास्त येत होता, म्हणून मी थोडंसं आतमध्ये असं आले होते मिस्टरांना थांबून. आणि बिचारे थांबले, कारण की आता काय मी मग रागवणार नाही ना, गाडी मिळाली नाही त्यांचा दोष नाही आहे, त्यांचा दोष असता तर मग रागवले असते. माहेरी जायचं म्हटल्यावरती काही कारण सांगून चालत नाही. तर चला आता जाते रोडला.
गाडी नाही आहे, माहेरी चालत चालले तिच्या भाच्याच्या बारशाला. दोन्ही गाड्या मी कामाला सोडल्यात. मला म्हणेल चालत चाललं, ठीक आहे म्हटलं चालत जा म्हणून सांगितलं. 100 किलोमीटर बघूया कितीपर्यंत जाते ते.
हे बघा किती छान ना ढग, शेती हिरवीगार आणि असं हे प्लॉटिंग. तर आजचा व्हिडिओ जास्त काय नाही आहे, आजचा व्हिडिओ एवढंच सांगण्यासाठी केला होता. मी चालले पायी 100 किलोमीटर, नवऱ्यानं जायला सांगितले आणि मी चालले. वाटलं ना तुम्हाला खरोखर चालले? खरोखर वगैरे जात नाही आहे. चला आजचा व्हिडिओ एवढंसच छानसा निसर्गातला, निसर्गातला नाही असं. तर आजचा लुक माझा कसा वाटतोय कमेंट करून सांगा, पिंक कलरमध्ये. आणि चला तर आजचा व्हिडिओ हा एवढासाच होता. मी कुठेही जाणार नाही आहे, मी कोल्हापूरमध्येच आहे. आजऱ्याला जायचं होतं, कॅन्सल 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 कॅन्सल. चला बाय बाय, टेक केअर. Video कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा म्हणजे कराच. आणि माझा आजचा लुक कसा वाटतो ते पण कमेंट करून सांगा. चला बाय बाय, टेक केअर.